आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा arvind kejriwal हे दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर राजकीय पटलावरून गायब झाले असं खूप लोकांचं मत असेल. पण ॲक्च्युली तसं झालेलं आहे का, की arvind kejriwal हे कुठल्या तरी दुसऱ्याच मैदानावर सध्या पॉलिटिक्स खेळत आहेत? त्यांच्या पॉलिटिकल करिअरमध्ये काय सुरू आहे आणि आम आदमी पार्टीचं भविष्य कसं असेल याबद्दलच आज थोडी आपण चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की arvind kejriwal यांच्या पॉलिटिकल करिअरमध्ये खूप चढ उतार आले. ते एक IAS officer होते, तिथून त्यांनी पॉलिटिक्समध्ये उडी घेतली, ते मुख्यमंत्री देखील झाले. 11 वर्ष त्यांनी दिल्लीवर राज्य केलं आणि भाजपने शेवटी त्यांना सत्तेतून बाहेर टाकलं. सत्तेतून बाहेर जाण्याच्या आधी ते जेलमध्ये गेले, जेलमधून देखील त्यांनी सरकार चालवायचा प्रयत्न केला. जेलमधून बाहेर आल्यावर त्यांनी राजीनामा देऊन आतिशी यांना मुख्यमंत्री केलं आणि असं डिक्लेअर केलं की जनतेच्या अदालतमध्ये जाऊन मी माझं इनोसन्स प्रूव्ह करेन आणि परत एकदा मुख्यमंत्री होईल. पण तसं झालं नाही, लोकांनी भाजपला प्राधान्य दिलं. पण त्यानंतर मात्र arvind kejriwal गायब झाले, ते दिल्लीत कुठेही दिसत नाहीत. आधी ते खूप साऱ्या कार्यक्रमांना दिसायचे, ऑपोजिशनवर हल्ला करायचे, पण आता ते कुठे आहेत असा लोकांचा प्रश्न आहे. तर तुम्ही जर व्यवस्थित राजकारण फॉलो केलं तर तुमच्या लक्षात येईल की kejriwal आता दिल्लीत नसले तरी ते पंजाबमध्ये आहेत. त्यांचे पंजाब दौरे हे सतत सुरू असतात आणि त्यांचं पंजाबमध्ये मोठं काम चालू आहे. याचं मेन कारण म्हणजे 2027 मध्ये पंजाबच्या विधानसभा इलेक्शन्स येणार आहेत. आता काय झालंय की दिल्लीच्या निवडणुका आत्ताच झाल्या, त्यामुळे दिल्लीला आता 5 वर्ष तरी भाजपशिवाय पर्याय नाहीये. तिथे आम आदमी पार्टी ऑपोजिशनच्या भूमिकेत आहे. पण जे आम आदमी पार्टीचे मोठे नेते आहेत, जसे की आतिशी असू देत, सौरभ भारद्वाज असू देत, हे सगळे दिल्लीमध्ये आपला सांभाळत आहेत, सरकारच्या विरुद्ध आवाज उठवत आहेत आणि kejriwal मात्र त्यांचा सर्व फोकस पंजाबमध्ये करतायत, कारण 2027 मध्ये पंजाबचे इलेक्शन आहेत. पंजाब आता kejriwalसाठी का महत्वाचं आहे हे देखील आपण जाणून घेऊ. आपल्याला माहिती आहे की आम आदमी पार्टी आता एक नॅशनल पार्टी आहे, म्हणजे त्यांची 2 जागी सत्ता होती आणि गुजरात आणि गोवामध्ये त्यांच्या सीट जिंकून आल्या होत्या. पण आपल्याला माहिती आहे की आता दिल्लीतून त्यांचं सरकार गेलेलं आहे, पंजाबमधून देखील जर त्यांचं सरकार गेलं तर त्यांचं कदाचित नॅशनल पार्टी म्हणून जे स्टेटस आहे ते जाईल, ते रिजनल पार्टी म्हणून राहतील आणि ते होऊ नये किंवा आम आदमी पार्टीचा रेलेव्हन्स टिकून राहावा म्हणून kejriwal सध्या काम करतायत. फक्त ते दिल्लीपासून लांब राहून काम करतायत, ते पंजाबमध्ये काम करतायत. दिल्लीत आता त्यांनी काम जरी केलं, ते लोकांपुढे आले तरी त्यांना निवडणुकांसाठी 5 वर्ष थांबावंच लागेल. 5 वर्ष त्यांना भाजपला टक्कर देत राहावी लागेल. त्यापेक्षा ते आता त्यांच्या शिलेदारांना पुढे करतायत, ते दिल्लीत खिंड लढवतायत आणि स्वतः kejriwal मात्र पंजाबमध्ये ठाण मांडून आहेत. तिथल्या इलेक्शन, येणाऱ्या इलेक्शन्सवर ते फोकस करतायत. कारण जर पंजाब देखील kejriwalांच्या हातातून गेलं तर मात्र त्यांच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह उभं होईल. आम आदमी पार्टीच्याच ओव्हरऑल भविष्याबद्दल लोकांच्या मनात चिंता निर्माण होईल. लोकांना असं वाटेल कुठेतरी की आम आदमी पार्टी त्यांचे प्रॉमिसेस ठेवू शकलं नाही, ते म्हणजे बेसिकली भविष्यात त्यांना खूप अडचणी येतील, कारण या दोन राज्य हरल्यानंतर ज्यावेळेस ते गुजरात किंवा बाकीच्या बिहारच्या इलेक्शनसाठी जातील किंवा बाकीच्या राज्याच्या इलेक्शन्समध्ये ज्यावेळेस ते कॅम्पेनला जातील तर त्यांच्यावर सांगायला कुठले मुद्दे राहणार नाही. त्यांना त्यांच्या प्रत्येक पॉलिटिकल कॅम्पेनमध्ये लोकांना हे दिसून येईल की हे दोन स्टेटमध्ये पूर्णपणे फेल गेलेत आणि त्यामुळे ते इथे आता ट्राय करतात. तसं न होता पंजाबमध्ये आपली सत्ता परत मिळवण्याचा ते पूर्ण प्रयत्न करतील आणि त्यासाठीच kejriwal आता पंजाबमध्ये ठाण मांडून आहेत. तुम्हाला काय वाटतं की kejriwalांची ही स्ट्रॅटेजी बरोबर आहे की त्यांनी दिल्लीवरच प्रायमरी फोकस ठेवला पाहिजे, हे आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.